तोंडरे येथील पाण्याच्या टाकीपासून गावातील मुख्य रस्त्याचे भूमिपूजन भाजपचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य अरूणशेठ भगत यांच्या हस्ते पार पडले. माजी सरपंच राम महादू पाटील यांच्या पाठपुराव्यातून तब्बल 16 कोटी रुपयांचा हा रस्ता साकार होत आहे. हा रस्ता 10-12 वर्ष टिकणारा आणि दर्जेदार असेल असा आशावाद अरूणशेठ भगत यांनी व्यक्त केला. या भूमिपूजन कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान महापालिका निवडणुकीसाठी तोंडरे गावातून भाजपतर्फे राम पाटील आणि महेश पाटील हे इच्छुक असून कोणाला तिकीट द्यायचे याबाबत निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार असल्याचे अरूणशेठ भगत यांनी सांगितले. तसेच दोघांनीही एकत्र येऊन पक्षासाठी काम करावे असा सल्लाही त्यांनी दिला. महेश पाटील यांनी पूर्वीच पक्षश्रेष्ठीचा आदेश मान्य करण्याचे जाहीर केले आहे. राम पाटील यांनीही पक्षश्रेष्ठी देतील तो निर्णय मान्य असेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज तोंडरे गावामध्ये पाण्याच्या टाकी ते मुख्य रस्त्यापर्यंत जवळजवळ 16 कोटी रुपयाचा रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी आता झालेलं आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व कार्यकर्ते, पत्रकार, सर्व बंधूंनो, एक अतिशय मला वाटते 10-12 वर्षापूर्वी रामशेठ जेव्हा सरपंच होते तेव्हा रस्ता त्यांनी चांगल्या पद्धतीचा केलेला मला आठवतंय. आणि म्हणून हा रस्ता सुद्धा 10-12 वर्ष हलणार नाही अशा पद्धतीचा रस्ता या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून तो बांधण्यात येणार आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरला माझी विनंती राहील की रस्त्यावरती चालताना लोकांनी तुमची आठवण काढली पाहिजे अशा पद्धतीचं चांगलं काम या निमित्तानं तुम्ही करा. आज महानगरपालिकेमध्ये जर आपण बघितलं तर अतिशय विकासाचे काम जोर घेत आहेत आणि सगळीकडे प्रत्येक गावामध्ये असू द्या, आपण सुरुवातीला बोंब मारायचे लोक की गावामध्ये विकास होत नाही, पण आता त्याचं उत्तर म्हणजे आता तुम्हाला तोंडरे गावामध्ये एवढ्या 16 कोटीचं काम या ठिकाणी आपल्याला चांगले कार्यकर्ते आहेत, नारायण शेठ वगैरे कुठे आहेत, तर सर्वच नेते मंडळींनी राम आणि लक्ष्मणाला जर एकत्र बांधलं तर मला वाटतंय ते काम मी घेतलेलं आहे, पण मला 5-10 वर्ष झाली, मला काय का तो प्रश्न सुटत नाही. आमदार साहेब आम्ही दोघे पण दमलो, तर दोघांनी राम आणि लक्ष्मणाने एकत्र येऊन लक्ष्मणाची भूमिका महेशनी घ्यावी. तर आपला या भागामध्ये, या गावामध्ये भरपूर मतदार आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीला मानणारे भरपूर मतदार या भागामध्ये आहेत. पण आपापसात कुठे जर होत असेल थोडंसं तर ते थोडंसं चुकीचं होईल, त्याच्यामुळे कोणीतरी मागं हटलं पाहिजे. मी आता खेरण्यावरनं आलो, तिथं सांगितलं राम पाटलांनी इथं बॅनर लावलाय, मी इथं आलो. आपण मान कुणाला तरी मोठा दिला पाहिजे आणि छोटं मन थोडंसं मोठं मन महेशनी पण केलं त्या ठिकाणी. म्हणजे अशा पद्धतीने आपण सर्वजण गेलो, एका पक्षाची माणसं आहोत, एका घरातली माणसं आपण आहोत, त्यामुळं या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने वागायला सुरुवात केली. सर्व कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचं काम या निमित्तानं आपल्या सर्वांना या ठिकाणी करायचं आहे.
बरं, खरं म्हणजे हे जे तुम्ही बोलत होता बऱ्याच लोकांना ते स्पष्ट झालं नसावं, परंतु त्यातली स्पष्ट भूमिका अशी होती की माजी सरपंच राम पाटील असतील किंवा महेश तोंडराचे, ते दोघे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीला इच्छुक आहेत आणि याचसाठी आपण ते स्पष्ट एक प्रकारे स्पष्ट बोलत होता. तर या सगळ्या बाबतीत पक्षाने काय भूमिका घेतली पाहिजे मग?
पक्ष योग्य ती भूमिका घेईल, म्हणजे कुणाला कसं नाराज करायचं नाही, काही कांचा वयाचा हिशोब असतो, नाही काही जनरली सर्व ठिकाणी मी सांगतो, परंतु कुणाला द्यायचा शेवटी तो प्रश्न आमदार आहे, जिल्हाध्यक्ष रामशेठ ठाकूर साहेब आहेत, ते सर्वजण आम्ही एकत्र बसून तो प्रश्न मिटवायलाच लागणार आहे, त्याच्यामुळे तो मिटेल असं आम्हाला नक्कीच वाटतं.
बरं, आता खरं म्हणजे तुम्ही ग्रामीण भाग असो किंवा महानगरपालिका क्षेत्र असो, या सगळ्या गोष्टीकडे जातीने लक्ष देत असतात. कालच या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षण हे जाहीर झालेलं आहे, त्यामुळे निश्चितच लवकरच या सगळ्या बाबतीत आता निवडणुकी संदर्भात तयारी करावी लागणार आहे. शिवाय आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इतर निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या बाबतीत देखील लवकरच संपूर्ण माहिती आता लोकांना क्लिअर होणार आहे. अशा वेळी अनेक उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत, काही लोकांनी कामं केलेली आहेत. हे सगळं पाहत असताना पक्ष संघटना मजबूत करणे आणि दिलेल्या उमेदवारांनी विजयी होणे या सगळ्या गोष्टी कितपत महत्वाचं आहे आणि कशा रीतीने पक्ष या सगळ्या गोष्टीसाठी बांधणी करीत आहे?
कुठलाही पक्ष असला तरी तो पहिला उमेदवार देताना हा उमेदवार 100% विजयी होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर सर्व बाबतीमध्ये त्याच्याकडे पार्टी बघत असते की याचं नातेवाईक किती आहेत, हा कसा आहे, हे सर्व बघत असतं. आणि म्हणून जो 100% विजयी होईल अशा उमेदवाराला उमेदवारी देण्याचं ध्येय सूत्र आम्ही या ठिकाणी राबवलेलं आहे.
बरं, आता पंचायत समिती म्हणजे ग्रामीण भागाविषयी मी बोलणार आहे, कारण 2 दिवसापूर्वी आमदार साहेबांना महानगरपालिकेच्या विषयी मी विचारलं होतं. आता ग्रामीण भागाकडे पाहत असताना पक्ष महायुती म्हणून परत लढेल की जिथे जिथे गरज असेल तिथे स्वतंत्र लढण्याचा विचार असा काय ठरलेला आहे का सध्या तरी?
महायुतीची युती आहे असा सध्या तरी आम्ही काय बोलत नाही आहेत. ज्याला वाटेल एखाद्याला का बाबा मला हा पाहिजे तर एक वेळ ठीक आहे, त्याचा विचार पार्टी म्हणून त्या ठिकाणी आम्ही आता इथं पण बैठक घेतली खेरण्याला वाहुंजे पंचायत समिती, तर 40 कोटीची कामं त्या या 7-8 गावामध्ये आता झालेली, आता आपण सर्व त्यांना दाखवलं.
खेरण्याला.
अनेक विकासाची कामं आज आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आज आपल्या पनवेल ग्रामीण भागामध्ये महानगरपालिकेमध्ये झालेली आहेत, पण त्यांच्या माध्यमातून आज भरपूर कामं विकासाची ग्रामीण भागामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळते.
मग थोडक्यात फक्त की ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अजून कामं प्रलंबित आहेत रस्त्याची वगैरे, म्हणजे पावसाळा असेल वगैरे, निवडणुका लवकरच येत आहेत आणि अशा वेळेला हे टार्गेट केलं जाते या सगळ्या गोष्टी, मग त्यावेळी हे कामं पूर्ण झाली पाहिजेत यासाठी काय प्रयत्न आहे?
आज 50 ते 60 कामांची वर्क ऑर्डर ग्रामीण भागातल्या आपल्या माझ्या ड्रायव्हरमध्ये पडलेली आहे. काही ठिकाणी थोडासा बिल झालेलं नाही काही, त्याच्यामुळे काही लोक मुद्दाम अफवा उठवतात, पण आपण हे 8-10 दिवसामध्ये ही कामं आपण नक्कीच सर्व गावातली चालू करणार आहोत.
सरपंच म्हणून आपण काम केले त्यावेळचे रस्ते अजून देखील चांगले आहेत असे लोक बोलत असतात. आता परत एकदा आपल्या पाठपुरावाने या रस्त्याचं काम सुरू होत आहे. एकतर ते काम देखील त्याच दर्जाचं झालं पाहिजे अशी लोकांची इच्छा असते, पण मागचा जो रस्ता होता तो लवकर खराब झाला होता.
त्याच्यापेक्षा उत्कृष्ट व्हायला पाहिजे. त्या जो रस्ता आता मी बनवला होता त्याच्यापेक्षा उत्कृष्ट चांगला काम व्हायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
ओके, मग त्यासाठी निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, दोघांचं भांडण कसं मिटेल तुमच्या?
त्यात वरिष्ठांचं डिसिजन, आमचा काय वाद आहे, त्याचा माझा काय वाद आहे का? हा? आम्ही कधी भांडलोय का? काय विशेष नाही, वादाचा काय विषय नाही.
ओके ओके, पक्ष मग अशा वेळेला काय इच्छा जरी असली तर मग काय कुठल्या म्हणजे गोष्टी प्रायोरिटी तुम्ही?
वरिष्ठांचा आदेश, जो वरिष्ठांचा आदेश असेल तो मला मान्य आहे.
चला, ठीक आहे, thank you.